स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेरा रेशन two point zero या ॲपबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि हे ॲप जे आहे ते तुमच्या राशन रिलेटेड आहे, म्हणजे तुमचं जे राशन कार्ड आहे त्या बाबतीतली सर्व कामे जी आहेत ती तुम्ही या ॲपवरूनच हँडल करू शकता, तेही घरी बसल्या. तर आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही या ॲपमधून कोणत्या कोणत्या प्रकारची कामे करू शकता आणि तुम्ही साइन इन करताना तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे सरफेस जे आहेत ते डॅशबोर्ड जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तिला तुमचं प्ले स्टोअर जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सर्चवरती जाऊन प्ले स्टोअरवरती मेरा रेशन अशा काही प्रकारचं सर्च करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मेरा रेशन सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता मेरा रेशन two point O हे ॲप जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आणि हे ॲप आहे फक्त आणि फक्त सव्वीस एम बीचं. तर याला तुम्ही पाहू शकता किती जणांनी डाउनलोड केलेलं आहे आणि हे गव्हर्नमेंटचं ॲप आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या ॲपचा सरफेस अशा काही प्रकारे दिसेल. जेव्हा तुम्ही डाउनलोड करताना आणि याला ओपन करताल त्यावेळेस तुम्हाला अशा काही प्रकारचा सरफेस तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळेल, स्क्रीन पे प्ले पाहायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला या ॲपमध्ये हे ॲप उघडताना तुम्हाला तुमची लँग्वेज जी आहे ती भाषा जी आहे, मातृभाषा जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमची मातृभाषा कोणती असेल, इंग्लिश, मराठी, हिंदी अशा काही प्रकारे बऱ्याचशा भाषा इथे आहेत ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचं एक तुमच्या ॲपमध्ये पेज जे आहे ते ओपन होणार आहे की त्याच्यावरती अशा काही प्रकारची माहिती आहे, Department of Food and Public Distribution, Government of India. तर अशा काही प्रकारचं एक सरफेस, एक पेज ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारची माहिती पाहायला मिळेल, एक सिम्बॉल पाहायला मिळेल मेरा रेशन. त्याच्यानंतर तुम्हाला गेट स्टार्ट या या बटनवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा सरफेस ओपन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचा सरफेस ऑन झा ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करण्यासाठी तुम्हाला हे दोन ऑप्शन आहेत, बेनिफिशरी युजर, डिपार्टमेंट युजर. तर तुम्ही डिपार्टमेंट युजर असाल तर तुम्ही डिपार्टमेंटवर क्लिक करा, तुम्ही जर बेनिफिशरी युजर असाल तर बेनिफिशरी युजर युजरवर तुम्ही टॅप करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर लॉग इन एंटर इथं हे जे बटन आहे, हे जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्यानंतर मग तुमचा सरफेस, ॲपचा सरफेस अशा काही प्रकारे ओपन होईल. तर तुम्ही पाहू शकता याच्यावरती अशा अशा काही प्रकारचे एक कार्ड आहे, मेरा रेशन मेरा अधिकार. तर हे कार्ड तुम्हाला तुम्ही आधार नंबर डाउनलोड आधार नंबर टाकून डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर फॅमिली डिटेल, रेशनच्या बाबतीतची इथे तुम्ही डॉक इथे तुम्ही संपूर्ण ऑप्शन पाहू शकता. तुम्ही या बाबतीतचे हे जे ऑप्शन आहे ते तुम्ही याच्यावर क्लिक करून या या संदर्भातली माहिती जी आहे ती गेन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचे बरेच ऑप्शन येथे पाहायला मिळतात. तर तुम्ही पाहू शकता credit M P I N history, disclaimer, about use, म्हणजे याचा यूज कशा प्रकारे करायचा याविषयी माहिती देखील तुम्ही या ऑप्शनमधून पाहू शकता. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया कोणत्या प्रकारचं पेज ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही सेंट्रल डॅशबोर्डवर गेल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचे ऑप्शन दिसतील. Total Aadhaar seeding reshancard, त्याच्यानंतर टोटल रेशन कार्ड. तर अशा काही प्रकारची माहिती या डॅशबोर्डवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता हे त्याच्यानंतर आता आपण पाहूया फिल्टर बायवर गेल्याच्यानंतर खूप सारे ऑप्शन अशा काही प्रकारचे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आता तुम्ही ही तर पाहिली या ॲपमध्ये ओपन केल्याच्यानंतर होणारी प्रोसेस. सिंग इन म्हणजे तुम्ही तुमचं याच्यामध्ये रजिस्ट्रेशन सिंग इन कसं करू शकता आणि याच्यात माहिती कसं पाहू शकता, ही झाली याविषयी माहिती. तर आता आपण जाणून घेऊया की या ॲपमध्ये कोणकोणत्या प्रकारचे राशन रिलेटेडचे काम जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तर चला मग आता आपण जाणून घेऊया की तुम्ही या ॲपमध्ये कोणत्या प्रकारचे काम करू शकता. तर यामध्ये तुम्ही या ॲपमध्ये तुमची नोंदणी करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या रेशनची नोंदणी जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर तुमचे हक्क काय आहेत हे तुम्ही याच्यामधून जाणून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो तुम्ही याच्यामध्ये अपडेट करू शकता. त्याच्यानंतर शिधापत्रिकेत तुमचा कुटुंबियाचा तपशील तुम्ही जोडू शकता. त्याच्यानंतर तो तपशील तुम्ही काढूनही देखील टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही रेशन दुकानाचा पास मिळवू शकता. त्याच्यानंतर O N O K C स्थिती पाहू शकता याची. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा व्यवहार या रेशन कार्डवरती कसा असणार आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर यासाठी पात्रता निकष कशा प्रकारचे आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आधार सीडिंग तुम्ही या ॲपमधून या ॲपद्वारे तुम्ही तुमची आधार सीडिंग पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही या ॲपमधून लॉग इन करू शकता. त्याच्यानंतर या ॲपच्या सूचना काय आहेत, अभिप्राय काय आहेत हे जाणून घेऊ शकता. त्याच्यानंतर एफ पी एस फीडबॅक याची स्थिती तुम्ही पाहू शकता. अशा काही प्रकारचे बरेचसे कामं जे आहेत ते तुम्ही या ॲपमधून करू शकता. आणि हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि अशा काही प्रकारचे कामं तुमचे तुम्हाला करून घ्यायचे आहेत, तेही फक्त मोबाईलवरती. आणि तुम्ही तुम्हाला हे काम जे आहे ते मोफत होणार आहे. याच्यासाठी कशाही प्रकारचा शुल्क लागणार नाही. कोणत्याही अधिकाऱ्याला जास्त लाच देऊन तुमचे काम करून घेण्याची गरज पडणार नाही. तुम्ही तुमचे रेशन बाबतीतचे कामं या ॲपमधूनच करू शकता. तर तुम्हाला आता चिंता करायची गोष्ट राहिली नाही. तुम्ही ही हे ॲप यूज करून तुम्हीही तुमचे अशा काही प्रकार प्रकारे सांगितलेले काम जे आहे ते पूर्ण करू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही हे ॲ हे ॲप डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवरती जाऊन. प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर अशा काही प्रकारे तुम्ही तुमची सर्व कामे जी आहेत ती करून घेऊ शकता. आणि अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.